ज्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये झालं त्याच्यामध्ये राईट लेफ्ट सेंटर समझोते झाले BJP सोडून. त्याच्यामुळे असं का कुठलाही राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष सोडला आणि वंचित बहुजन आघाडी सोडलं तर महाराष्ट्रभर आणि तालुकाभर पक्षच नाही.
कोण कोणाचा मित्र आणि विरोधक काही कळत नव्हतं.
मी कोण कोणाचा मित्र आणि कोण कोणाचा विरोधक याच्यापेक्षा एक्झिस्टन्स. माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक राजकीय पक्षाने असेसमेंट करण्याची गरज आहे की गेले मी असं म्हणेन की वंचितला दाबण्यासाठी जे काही इथे 15 वर्ष राजकारण झालं आणि ठराविक निजामशाही मानणाऱ्यांचीच सत्ता यावी असं जे राजकारण झालं त्या खेळातून अनेक राजकीय पक्ष या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अस्तित्वातच नाही आहेत. म्हणजे विधानसभेत त्यांचे प्रतिनिधी आहेत का, तर निश्चितपणे आहेत, नाही असं नाही. पण त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक तरी कॅन्डिडेट आहे का असं जर म्हटलं तर नाही.
पण
त्या तालुक्यातून त्यांचा नामलेश कधी झाला हे त्यांनाच माहिती नाही. की पब्लिकली म्हणायचं की आम्ही असताना अमुक करतोय, तमुक करतोय, तमुक करतोय, पण त्याच्या विरोधात करायचं. हे जे काँग्रेसचा खेळ आहे तो पुन्हा चालू झाला आहे असं मी त्यांनी मानतो.
नाही, पण किती तथ्य म्हणजे तुमची खरंच बोलणी झाली आहेत का? ते तुमच्याकडे आले का काँग्रेसचे लोक?
नाही झाली,
तुम्ही त्यांच्याकडे गेलाय का? ते झालंय का?
नाही, आम्ही कोणाकडे गेलेलो नाही आहोत. जी स्थिती आहे ती स्थिती नगरपालिकेपेक्षा वेगळी असं मी त्या ठिकाणी मानत नाही. कारण का आत्तासुद्धा जी काही आमची बोलणी चाललेली आहे, अजित पवार गटाशी बोलणी चाललेली आहे,
बर,
एकनाथ शिंदेची सुद्धा बोलणी चाललेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा बोलणी चाललेली आहे, शरद पवारांची आणि काँग्रेसची सुद्धा चालली.
म्हणजे शरद पवारांची
आणि ते त्या त्या महानगरपालिकांपुरती मर्यादित आहे. BJP आणि वंचित हे दोनच पार्टी असे राहिले आहेत की जे 50-50% तरी ॲटलिस्ट महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, कॅन्डिडेट उतरू शकतात.
पण तुम्ही ज्या अर्थी बोलणी चालली असं म्हणतात त्या अर्थी तुम्हाला मित्रपक्षांची, म्हणजे तुम्ही मित्रपक्ष शोधताय आणि तुम्ही युतीला त्या त्या महानगरपालिकांपुरते किंवा एकसंध असे खुले बर,
आम्ही नाही शोधत आहोत. आम्ही आता आम्ही कोणाला शोधत नाही आहोत, तेच आमच्याकडे शोधत येतात. कारण त्यांना त्या महानगरपालिकेमध्ये असं माना की तिथे असताना 22 प्रभाग आहेत. त्या 22 प्रभागापैकी 3 प्रभाग असे आहेत की ज्यांच्याकडे एक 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 उमेदवार आहे. उरलेले 3 उमेदवार
त्यांना कोणातरी गरज आहे.
त्याच्यामुळे ते त्यांच्या गरजेपोटी समजवते. म्हणजे ठिकाणी जमलं, अजित पवाराशी सुद्धा जमलं, शरद पवाराशी जमलं, काँग्रेसशी जमलं.
पण म्हणजे तुम्ही
जिथे काँग्रेस नीट नाही वागली, नांदेडसारख्या ठिकाणी उडून लावलं, जा आम्हाला परवा नाही. ते करावं लागलं. आणि ते म्हणजे की जिल्ह्यांना अधिकार द्यावे लागले की आता तुमचं राजकारण तुम्ही बघा, कारण का महाराष्ट्रभर आम्ही असताना कुठला एका पक्षाशी बसू शकत नाही. तेव्हा तुम्हाला जो मित्र असा वाटतो जवळचा तिथे तुम्ही बसा. यांना मोदीचे डायरेक्शन्स होते की वंचितला बरोबर घेऊ नका. BJP जो आहे त्यांचा गेम प्लॅन ठरलेला आहे. इथले राजकीय पक्ष एक तर संपवायचे किंवा कमकुवत करून टाकायचे. आता BJPला असं वाटतं की एवढे कमकुवत झालेत, आणि ते मला वाटतं उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसूनच येईल त्या सगळ्या ह्याच्यामध्ये की वन मॅन पार्टी नरेंद्र मोदीची ही 80% रिझल्ट घेते. आम्ही जे आहोत 3-4 3-4 निवडून येण्याचे जे आहेत ते आम्ही त्यावेळेस आलो, याही वेळेस येणार. आता हे जे सगळे राजकीय पक्ष आहेत यांची ती अवस्था नाही, यांना नेहमी मदतनीस लागतो.
पण ते तुम्ही व्हायला यावेळेस तयार आहात असं दिसतंय.
हा, यावेळेस आम्ही असताना म्हणजे त्याही वेळेस तयार होतो, याही वेळेस तयार होतो आम्ही. त्यावेळेस असं नव्हतं नाही, म्हणून म्हटलं की मी नावं घेऊन सांगू शकतो कोण कुठं कुठं कसं कसं अडकलेलं आहे ते आणि किती सिरियसली अडकलेलं आहे. पण आत्ताच्या स्टेजमध्ये तो इश्यू नाही आहे. आत्ताच्या स्टेजमध्ये जे BJPचं राजकारण आहे की पॉलिटिकल पार्टी संपवा, त्या ह्याच्यामध्ये. आणि मी असं म्हणेन, या पॉलिटिकल पार्टीजना थोडंसं कुठंतरी लक्षात यायला लागले की आयडिओलॉजी म्हणून मतदार एक वंचितकडे आहे की ज्याला कोणीच ब्रेक करू शकत नाही आणि त्या जोरावरती आपण असणारं आपला पक्ष वाचवू शकतो. कारण का तुमचं प्रतिनिधी निवडून आलं, सत्ता आली नाही पण प्रतिनिधी निवडून आले आणि ते प्रतिनिधी समजा पक्षाबरोबर राहिले तर तुम्हाला 5 वर्ष टिकण्याचं एक साधन मिळालं. आमची भूमिकाच आम्ही घेतली की ज्यावेळेस इलेक्शन की आम्ही म्हटलं BJP सोडून उरलेल्या सगळ्यांबरोबर युती करायला तयार आहोत.